पेण तालुक्यातील रावे गावातील सहलीला गेलेल्या मुलांच्या बसचा अपघात झाला. महाबळेश्वरसाठी गेलेल्या परतीच्या बसला कासारभाट साई रावे गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर हा मोठा अपघात घडलाय. पहाटे 4ची ही घटना असून अंधारात बस थेट बांधावरून शेतात गेले. शेत पाण्याने भरलेलं होतं. जवळपास 40 दहावीचे विद्यार्थी असल्याची माहिती मिळाली आहे. अनेक मुलांना लागले असल्याची माहिती देखील प्राप्त झाली आहे. बस चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बस थेट पाण्यात गेली. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली असून यामध्ये कोणतीही दुर्घटना घडली नाही.
आम्ही रात्री इकडनं येत होतो.
किती वाजता?
4 वाजता. तो खड्डा आहे ना खड्डा, खड्ड्यावरून असा तिकडं तो एक टायर खड्ड्यात उतरला. खड्ड्यात उतरल्याच्यानं गाडीचं बॅलन्सिंग बिघडलं. मी तिकडून पुढं आलो. पुढं आल्याच्या नंतर इथे ब्रेक मारला. ब्रेक मारला तर गाडी थोडी खाली पुढे उतरली. तिथं ब्रेक केला आणि मुलांना उतरवलं.
किती मुलं होती?
मुलं होती 40-45.
कुठे गेले होते?
महाबळेश्वरला.
अच्छा, किती लोकांना लागले?
एका मुलीला नाकाला काहीतरी लागलं थोडं.
अच्छा, आणि बाकीचे पोरं?
बाकीचे व्यवस्थित.
नाव काय तुमचं?
कुडमेते, BS Kudmete.
कुठल्या डेपोची गाडी?
पेण डेपोची.
पेण डेपोची आहे का? काल गेली ती वस्तीला होती का एक वन डे होता?
वन डे होता.
वन डे होता का? एवढे सकाळी पहाटे 4 वाजता का तुम्ही गाडी आणली?
ते मुलांना जेवणा गिवणाला याला त्याला ते फिरायला थोडा वेळ लागला.
मग त्या जर 4 वाजले असेल तर तुम्ही कुठेतरी ते थांबू शकता, विश्रांती घेऊ शकता.
हो.
रात्रीची वेळ म्हणजे झोपण्याची वेळ असते ना?
हो.
मग अशा वेळेला माणसाला झोपही लागते.
आम्ही झोपलो तिथंच.
म्हणजे तुम्हाला
हा, अर्धा एक 2-3 तास आराम केला, त्याच्यानंतर आम्ही निघलो.
अच्छा, आता मुलांसंदर्भात वरती कळवलं का डेपो?
हो, सांगितलं सांगितलं.
गाडीला काय लागलंय? गाडी पूर्ण गेली?
हा, गाडी आता इकडे उतरली खाली.